Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पवित्र या राजुरीच्या प्रांगणामध्ये अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. मला आठवतं, मी दरवर्षी इथे येतो आणि न चुकता येतो सातत्याने. आमदार होतो तरी आलो, आमदार नव्हतो तरी आलो, कदाचित उद्या आमदार झालो तरी पुन्हा येणार. इतिहास घडण्याची शक्यता आहे आणि शिवरायांचा तालुका हा इतिहास घडवतोच. राजुरी माझं आवडीचं गाव आहे. सर्वसामान्य खूप प्रेम केलं मी माझ्या आयुष्यामध्ये आणि राजुरी सुद्धा माझ्यावर. विकास कामाची उंची या गावाने गाठलेली आहे आणि जे काय थोडेफार राहिलं ते सुद्धा पूर्ण करून द्यायची जबाबदारी ही माझी आहे. हा जो सभामंडप दिला तो सहज तुम्ही मागितला आणि मी दिला. माझ्या विश्वास नव्हता फार काय लोकांचा. त्यांना असं वाटलं की शरददादा बोलला काहीतरी बोलला, असं नाही की शरददादांनी 87 सभामंडळ दिले. किती? एक नाही, दोन नाही, 87 सभामंडळ लाखो रुपयाचे दिले. म्हणजे करोड जवळजवळ 3.5 कोटी रुपये मी माझ्या खिशातल्या पैसे झाले. मला आनंद मिळतो पैसे घालवायला, म्हणजे तमाशाला घालवायचे, जुगाराला घालवायचे की कोणा कुठं घालवायचे, त्यापेक्षा इथे घालवले काय वाईट. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, जर यांच्यासाठी माझा पैसा जात असेल तर माझ्यासारखा माणूस हजार वेळा ते पैसे घालवायला तयार आहे, कारण ही माझी संस्कृती आम्हाला संस्कार. आज 23 वर्ष, किती वर्ष? 23 ना?
हा, 23.
23 वर्ष इथे विष्णू महाराज आहेत, या गावचे महाराज आमचे विष्णू महाराज आहेत आणि आपण सगळे मंडळी या मंडळाचे अध्यक्ष असतील, या देवस्थानचे अध्यक्ष असतील, आपण सगळी मंडळी अतिशय देखणा कार्यक्रम हा पार पाडता. मधल्या काळामध्ये तुम्ही फार उंचीचा कार्यक्रम केलाय. मला वाटतं किती वर्ष झाले त्यावेळेला तबापूर्तीचा खूप सुंदर मित्राला होतो. आज उंच काळामध्ये सुद्धा कार्यक्रम मोठा केला त्यावेळेला बाबा महाराज सातारकर आले होते. राजुरीने उंच गडाला मानलं पाहिजे, पण राजुरीने उंच गडाला एकदा ठरवलं की त्यांच्यासारखा देखणा कार्यक्रम माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यात कोणीच करू शकत एवढी ताकद मात्र राजुरीने उंच गडामध्ये पाहिजे.
तो हनुमंतरायाचा तुम्ही कार्यक्रम घेतला, हनुमंतरायाचा काय सुंदर कार्यक्रम घेतला तुम्ही, म्हणतो देखना कार्यक्रम. शरदचंद्र पवार साहेबांना तुम्ही घेऊन आले आत्तामध्ये राजुरीकर, अतिशय चांगला कार्यक्रम.
ध्वज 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 आपलं
ध्वज
सगळ्यात उंच आहे.
हा स्वराज्याचा भगवा ध्वज. आता तरी तुमच्या नावावर रेकॉर्ड आहे, राजुरीच्या नावावर रेकॉर्ड आहे. एवढा मोठा भगवा ध्वज आता तरी इथं कुठं नाही आणि तो राजुरीने केलेला आहे. दूध डेअरी, दूध डेअरी पण तुमची सुंदर, सहकार तुमचं चांगलं, भाजी बाजार सुद्धा तुमचा चांगला, अतिशय देखना भाजी बाजार. शनिवारच्या दिवशी किती गर्दी असते, सगळे येतात. अतिशय चांगली मंडळी जातली आणि त्यामुळे मला इकडे यायला खूप आनंद वाटतो. अशोकदादांनी मला आज भेटून आमंत्रण दिलं की जर धावपळ आहे, तुम्ही बाहेर पडणार का, 2 दिवस आराम करणार. म्हणलं आराम माझ्या छत्रपतींना पण माहीत नव्हता आणि मला सुद्धा माहीत नाही. आज सकाळी मी 3 दशके केले, सगळे लोक आहेत झाले, म्हणजे हे काय माणूस आहे बाबा, काल नाही निवडणूक झाली, आज आहेच. त्याचं कारण आहे की मला करमत नाही तुमच्याशिवाय. शिवरायांना करमलं नाही या स्वराज्याशिवाय, मला सुद्धा करमत नाही तुमच्याशिवाय. बऱ्यापैकी 70% लोक मला मानतात तालुक्यात, 30% थोडी लांब आहे, ती पण माझ्याकडे कन्वर्ट होतील पुढच्या 5 वर्षामध्ये. 100% लोक होतील. आज बाबा, आज बाबा बरा आहे, म्हणजे याला आता ते बरं आहे की आपल्याला जात पात धर्म आणि पक्ष कळत नाही. कधी कधी माणसांना पक्ष कळायला लागला ना, तर ते म्हणतात नाही अशोकदादा ना ह्या पक्षाचे, अध्यक्ष त्या पक्षाचे, तर ती एक बिमारी आहे आयुष्यात. पक्ष कळणं एक बिमारी आहे आणि पक्ष न कळणं ती माणुसकी. मला असं वाटतं की ती माणुसकी माझ्यापर्यंत आहे सुभाष महाराज, आणि ते माणुसकी करून आपण काम करतो. तुम्ही दरवर्षी मला बोलवता, मी येतो, न चुकता येतो. मी वरचे सगळे म्हणत ते जेवढे काही सप्ते मी करतो. हा तर आपला फार छोटा सप्ताह असतो वरचा, कोणता तर डोंगरे करून राहतात ते
डुंबर पाटा मुक्ताबाई, मुक्ताबाई, मुक्ताबाईचा.
हा डोंगर पडतं मुक्ताबाई, त्याला सुद्धा भेद असतो. जवळजवळ छोटे मोठे सगळे कार्यक्रम, सप्त्याचे कार्यक्रम माझा आवडीचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये काकड्याला जाणारा मी पहिला आमदार आहे. कुठलाही आमदार काकड्याला उठत नाही. मी 3 वाजता उठतो, 3:30 वाजता मंदिरामध्ये असतो, काकडा करतो. मला खूप आवड आहे या सगळ्या गोष्टीची, म्हणजे सगळं करतो मी, काकड्या करतो, आपल्या दशक्या करतो, सगळ्या गोष्टी करतो. जितकं समाजामध्ये माझा वेळ जातो तेवढा मला आनंद मिळतो, कारण तेवढी मोठी ताकद जनतेची मला प्रेमाची मिळते आणि खूप मोठी एनर्जी मिळते. त्यामुळे आपण 23वा वर्ष साजरा करताय आणि दरवर्षी जेवण असेल, त्यावर्षी पण आनंद झाला असेल मला.
हो.
चालू आहे, चालू आहे.
हरिभक्त परायण महाराज आदरणीय देवेंद्र महाराज हवेलीचे ब्रह्मचारी होते, अतिशय आपल्याला सेवा करून दिलेले ते.
देवेंद्र महाराज.
मी शिवभूमीच्या वतीने, राजुरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज मला आपल्यापर्यंत पुन्हा या कार्यक्रमामध्ये येता आलं, आपल्याशी भेटता आलं, बोलता आलं. आमदार झाल्यानंतर एक गोष्ट मी तुम्हाला, दोन गोष्टी मी नक्की सांगितलेली आहे. आमदार झाल्यानंतर 18 ते 65 वयोगटाच्या सगळ्या महिलांचं 10 लाख रुपयाचा विमा मी मोफत काढणारे माझ्या खिशातल्या पैशाने, हे मी तुम्हाला सांगितलं. आणि हे कोणच नाही करणार, अख्ख्या भारतात कोण नाही करणार, भारतात नाही करू शकत आयुष्य असं कोणी करेल का? शिवाय बेघरांना घर द्यायचंय. जे लोक वंचित आहेत त्यांना घर नाही. खूप लोक माझ्याकडे रडतात, माझ्या आया बहिणी रडतात माझ्याकडे. मला कोणाचे डोळे भरलेले पाहिले तर मला ते आवडत नाही. आणि ते मला सांगत असतात की दादा की असं असं आहे, आम्ही अशी परिस्थितीमध्ये राहतो, आम्हाला ग्रामपंचायत गेलं त्याबद्दल आम्हाला काही गुंठा जागा नाही तुमच्याकडे, पण तुम्हाला घरकुल मिळणार कुठून? पण निर्णय केला आपण 10 एकर जमीन घ्यायची विकत आणि ती शासनाच्या नावावर करायची. 10 एकर जमीन घ्यायची, स्वतःचा सातबारा करायचा नाही. कोण पार्टनर होईल का मला भागीदार? अध्यक्ष होता का भागीदार? 10 एकर घ्यायचे आणि शासनाचे नाव करायचे. 10 एकरवर सुंदर अशा पद्धतीचं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे घरकुल योजना बांधायची आणि मोफत द्यायची, कुठल्याही घराचे 5 पैसे सुद्धा घ्यायचे नाही. आणि मी म्हटलं होतं आपला माणूस नावाने करू, तर म्हटलं जाऊ दे, काय आपला माणूस, आपला माणूस, आपला माणूस सगळ्यांचाच. साहेबांचं नाव देऊ. या साहेबांनी मराठी माणसाचा कणा या महाराष्ट्रामध्ये ठेवला आणि मुंबईमध्ये जे आज मराठी टक्का उभा आहे ना, ते फक्त बाळासाहेब आणि बाळासाहेब ठाकरे मुळे आहे, म्हणून मला त्यांचं नाव घ्यायचं. आज ही गोष्ट मी करायचा निर्णय घेतला. छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचं काम चालूच आहे, ते आता वर्ष सव्वा वर्षामध्ये पूर्ण होईल. बिबट सापडीचं काम आणून ठेवलं होतं माझ्या मित्रांनी, अतुल शेट्टी, आता चालू करेल. मला माहिती आहे, मला पॉझिटिव्हिटी आलेली की आपण जिंकणार आहे, मला कळलेलं आहे. आपली रिक्षा सुसाट धावलेली, त्यामुळे ती बिबट सापडी सुद्धा आपण चालू करणार आहोत. आणि आपल्याला कोणी भांडण नाही, त्यांनी किती माझ्याबद्दल चांगलं वाईट जरी बोललं तर मी त्यांच्याबद्दल कधीच वाईट बोलणार नाही. आपल्या तालुक्यातलीच माणसं आहेत सगळी. स्पर्धा असली पाहिजे, पण ती स्पर्धा ही सकारात्मक असली पाहिजे. आणि त्यामुळे आपण हा तालुका अतिशय संस्कार शक्य आहे, तो आपण पुढे घेऊन जाऊया. आवडवाडीवाल्याने मला बोलवलं, आता तो बोर्ड बाहेर खरा करतो, तो जो बोर्ड आहे ना त्याच्यावर जर झाकण टाका.
तो उद्या
आता आचारसंहिता संपलेली, म्हणजे मी कष्ट केलं तर काहीतरी फलित तेवढंच ओपन राहू द्या. आणि कोणी काय म्हणतं मला सांगायचं, तुम्हाला पण त्रास दिला. संजय बाबा, तुम्ही सगळी चांगली मंडळी दरवर्षी मला बोलवतात, मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि वारकऱ्यांच्या चरणावर मी माझा माथा टेकवतो. आता दिंड्या चालू आहेत संपूर्ण महाराष्ट्राच्या आनंदीच्या बाजूने. मी आता जे दिंडीला भेटलो, आता सगळे लोक गेला, पण त्यांनी खूप सारी मदत केली. आपण सगळ्या मंडळींनी मला रवी मदत केली. मी आपल्या अनेक सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन. आणि आपल्या सर्वांच्या वतीने, किल्ले शिवनेरी तमाम शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने ह्या आवटवाडीच्या असल्या 23व्या वर्षाच्या सातत्याच्या असल्या सप्त्याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.